मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहेत की एक 2.5 वर्षाची मुलगी आहे जिचे केस कापले जात आहेत. रात्रीच्या अंधारामध्ये काही लोक तिचे केस कापत आहेत. काय घटना आहे ही? तर ही 2.5 वर्षाची मुलगी मोठी झाल्यावर देवीसाठी सोडण्यात येणार होती. होय, ही मुलगी आहे नंदुरबार जिल्ह्यामधल्या ऊसतोड कामगाराची मुलगी आहे. नंदुरबार जिल्ह्यामधून कोल्हापूरमध्ये या काळामध्ये अनेक ऊसतोड कामगार कामासाठी येत असतात. या भागामध्ये आल्याच्या नंतर एका 2.5 वर्षाच्या मुलीच्या केसामध्ये जटा आढळल्या, म्हणजे तिचे केस गुंतलेले होते, विंचरलेले नव्हते. महाराष्ट्रातल्या मला असं वाटतं की अनेक भागातल्या लोकांना हे माहीत नाही आहे की पश्चिम महाराष्ट्रात त्यातल्या त्यात कोल्हापूर, सोलापूर, सांगली या भागामध्ये एक प्रथा आहे की मुलगी जर लहान असेल आणि त्या लहान मुली म्हणजे कोणीही मुलगी असेल, ती विंचरत असताना, केस विंचरत असताना त्याच्यामध्ये जर गुंता झाला, जट आढळली, तर तिचे केस कधीही विंचरत नाही. ते केस तसेच सोडून देतात आणि असं समजतात की या मुलीला देवीने निवडलेलं आहे आपलं काम करण्यासाठी आणि मोठं झाल्यावर या मुलीला देवीसाठी सोडण्यात येतं. अशा प्रकारची एक श्रद्धा आहे, अंधश्रद्धाच आहे आपण म्हणूया. आणि जर ते केस तिचे विंचरले किंवा तिचे केस जर कापले तर या लोकांमध्ये अशी धारणा आहे की आपल्याला काहीतरी होईल, त्या मुलीच्या आयुष्यासोबत काहीतरी होईल, आपलं आयुष्य जे आहे ते नरक बनेल, अनेक लोकांचे मृत्यू होतील, अशा प्रकारच्या अंधश्रद्धा लोकांच्या मनात आहे आणि म्हणून केस विंचरत नाही. तुम्ही विचार करा का 2.5 वर्षाच्या मुलीचे केस विंचरत नाही, तिला सोडून देण्याचा निर्णय तिच्या आई वडिलांनी घेतलाय. तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे जटा निर्मूलनाचं काम करत असतात. पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक महिला, मुली यांचा जटा आलेल्या असताना, सोडून दिलेले असताना त्यांचे केस कापून त्यांना परत नॉर्मल आयुष्य जगण्यासाठी जे आहे ते यांनी मदत केलेली आहे. तर ही जी घटना आहे ही काय झालेली आहे, कोल्हापूरमध्ये अशी एक 2.5 वर्षाची मुलगी लक्षात आली तिथल्याच काही कार्यकर्त्यांना की हिच्या जटा झालेल्या आहे आणि तिचे पालक जे आहेत ते त्यांनी ठरवले की हिला आपण सोडून द्यायचंय देवासाठी. मग त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या काही लोकांना घेऊन आले. रेश्मा म्हणून आहे अनिसची कार्यकर्ती, त्या भागामध्ये तिने काम केलेलं आहे, ती पण आली. त्यांनी समजावून सांगितलं त्यांच्या आई वडिलांना की असं नका करू, तुम्ही तिचे केस कापा, छोटीशी मुलगी 2.5 वर्ष म्हणजे काय आहे. तर आई वडील घाबरलेले होते, नाही आम्ही असं नाही करू शकत, असं केलं तर 100 मुलांचा मृत्यू होईल असं त्यांनी सांगितलं, किंवा असं केलं तर त्या मुलीचंच आयुष्य नरक बनेल, तिला खूप मोठा गंभीर आजार होईल, त्यामुळे आम्ही हे करणार नाही. याच्यावर तिचे आई वडील ठाम होते. या अनिसाच्या लोकांनी त्यांना समजावून सांगितलं की असं नाही होणार आहे काहीही, तुम्ही बिलकुल काळजी नका करू. तरी ते म्हणाले नाही नाही असं होणारच आहे. मग अनिसाच्या या कार्यकर्त्यांनी त्यांना समजावून सांगितलं की हे बघा, तिला कुठल्याही प्रकारचा गंभीर आजार काहीही झाला तरी आम्ही इथे आहोत, तुम्ही जोपर्यंत कोल्हापुरात आहोत आम्ही तुम्हाला लागेल ती वैद्यकीय मदत, दवाखाने सगळं करायला तयार आहोत, पण हे असं तुम्ही तिला आतापासून नका करू.
असं करणं चुकीचं आहे आणि ती नॉर्मल मनुष्य आहे. त्यांनी आधी जटा निर्मूलन केलेले अनेक फोटो दाखवले आणि खरे हे अनेक मुलींचे आयुष्य नॉर्मल करण्यामध्ये यांनी मदत केलेली आहे. मग अनेक मुलींचे, महिलांचे असे जटा निर्मूलन झालेले, आधी खूप मोठे केस वाढले होते, गुंता गुंता झालेला, राठ झालेले केस, केसामध्ये कोंडा, किडे, सगळं सगळं. त्यांचे केस जेव्हा साफ केले तेव्हा ते किती नॉर्मल आयुष्य जगायला लागले असे फोटो त्यांनी दाखवले, त्यांच्या प्रतिक्रिया सांगितल्या. ज्यांचं आधी जटा निर्मूलन झालेलं आहे त्यांचं आयुष्य कसं नॉर्मल आणि चांगलं झालंय अशा प्रतिक्रिया दाखवल्या. मग त्या आई वडिलांना वाटलं की हा ठीक आहे, मग ते तयार झाले आणि मग रात्रीच्या वेळी त्यांनी असं त्या मुलीचे जटा ज्या आहेत त्या कापलेल्या या अनिसाच्या कार्यकर्त्यांनी. खूप महत्वाची घटना आहे. एका त्या मुलीच्या आयुष्यामध्ये मला असं वाटतं की तिचं आयुष्य इथून पुढचं जे आहे ते नीट झालेलं आहे, जे की आई वडिलांनी सोडून दिलेलं होतं. म्हणजे तुम्ही विचार करा, मोठं झाल्यावर या मुलीला तुम्ही सोडून देणार आहात, तिचं कोणी नसणार आहे, तिचं घर नसणार आहे, आई वडीलही तिचे नसणार आहे, ती कुणाचीही अशीच भटकत राहील, मागून खाईल. अशा मुलींसोबत काय होतं तर अशा मुलींचा गैरवापर होतो, तिचा शरीराचा गैरवापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. ती देवीला सोडलेली आहे म्हणजे ती गावातल्या लोकांसाठी आहे बाबा, फ्रीली अवेलेबल, अशा प्रकारचीच धारणा आहे आणि असंच होतं. हे किती वाईट आहे होणं आणि अशा प्रथा आजही आहेत. आणि हा कालचाच व्हिडिओ, याचा अर्थ अजूनही आपण सुधारलेलो नाहीये, कारण सुधारायसाठी शिक्षण पण पोहोचलेलं नाहीये लोकांपर्यंत. हे कोण लोक आहेत की ज्यांचं शिक्षण नाही झालेले, हेच लोक अशा अंधश्रद्धांना बळी पडतात. ज्यांचं आयुष्य गरिबीमध्ये आहे तेच अशा प्रकारच्या ह्याला बळी पडतात. त्यांनाच भीती वाटते की नाही बाबा, आपलं आधीच आयुष्य खराब आहे आणि असं काही केलं तर अजून खराब होईल. आणि त्यामुळे ज्योतिबा फुले यांनी जे सांगितलं, यांनी त्या काळामध्ये जेव्हा की महार, मांग आणि खालच्या जातीतल्या लोकांना शिक्षणाची दारं बंद होती, एखादं पोरगं गेलं शाळेमध्ये तरी त्याला अशा प्रकारे वागणूक मिळायची की बापरे, शिक्षक सुद्धा हात लावणं दूर, छडीनी मारत सुद्धा नव्हते. एक प्रसंग Mahatma phule यांच्या पुस्तकामध्ये आहे की एक शिक्षक छडी पण ठेवायचा आणि मातीचे ढेकळं ठेवायचा म्हणे. आणि छडी कोणासाठी, तर सवर्ण मुलांनी जर का चुकी केली त्याला मारायची असेल तर छडीने मारायचं, आणि अस्पृश्य असेल, महारमांग जातीतला असेल, चांभार असेल तर छडीने नाही मारायचं. छडीने मारलं तर काय होईल, तर ते विटाळ छडीमधनं आतमध्ये येईल. हे यांचे डोके बघा. आणि मग माझं पूर्ण शरीर विटाळून जाईल, माझं पूर्ण शरीर पापी होईल, काहीतरी अशी धारणा. त्यामुळे अस्पृश्य मुलांना त्यांनी जर चूक केली तर त्यांना मारण्यासाठी त्यांना छडीने नाही मारायचं, त्यांना काय करायचं, ढेकूळ मारायचं त्यांना. हे Mahatma फुलेंच्या या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, त्यांच्या याच्यातले प्रसंग.
हे खूप कॉमन होतं. आज जर सांगितलं तर आपल्याला असं वाटतं की ही काहीतरी काल्पनिक कथा, काल्पनिक नाहीये, हे खऱ्या गोष्टी आहेत या. आणि तेव्हापासून आपण इथपर्यंत तर आलो, अजूनही आपल्याला खूप पुढे जायचं आहे. त्याच्यामुळे हे अशा प्रकारच्या गोष्टी या बंद होणं खूप गरजेचं आहे. अनिसेने मला असं वाटतं महाराष्ट्र कोल्हापूर अनिसेच्या कार्यकर्त्यांनी जे केलेलं आहे खरोखर खूप कौतुकास्पद आहे. तुम्हालाही कधी कोणी असं जटा असलेल्या महिला दिसल्या? मी पुण्यामध्ये तर पाहिलेल्या आहेत, कोल्हापूरमध्येही एक दोन महिला पाहिलेल्या आहेत. असं दिसलं तर त्यांना समजावून सांगण्याचा खरोखर प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला वाटतंय की काय जाऊ दे, आपण कशाला त्याच्यात पडायचं, पण मला असं वाटतं की जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपण त्यांच्या विचारांना निदान त्यांना विचार करायला जरी भाग पाडलं की हे तुम्ही सोडा, असं नका करू, तरी पण एक खूप मोठी गोष्ट असते आणि ती आपण केली पाहिजे. आणि म्हणून हे जे काही केलं आणि ते सगळं केल्याच्या नंतर त्यांनी Mahatma phule यांचे फोटो, त्यांच्या फोटोंना हार घालून फुले यांचा स्मृती दिवस जो आहे तो साजरा केला, काय म्हणूया अभिवादन केलं Mahatma phule यांना. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने जी श्रद्धांजली असेल, खऱ्या अर्थाने जी आदरांजली असेल Mahatma phule असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्यांना हे अशा प्रकारे देऊ शकतो आपण. स्टेटसवर फोटो ठेवणं, त्यांचे अखंडाचे हे म्हणणं ते तर आहेच, पण जर खरोखर आपण एखाद्याच्या आयुष्यामध्ये असा बदल घडवून आणला तर ते किती चांगलं आहे. मला हे खूप आवडलं म्हणून मला ही स्टोरी तुमच्याशी शेअर करायची होती. या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही असं काही पाहिलेलं आहे का? पाहिलं असेल तर नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते करा. ही स्टोरी तुमच्या ओळखीतल्या अशा प्रकारच्या धारणा असलेल्या लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जे बरोबर आहे, बरोबर विचार करणं म्हणजे नेमकं काय आहे हे आपल्याला पोहोचवायचं आहे. आपल्या डोळ्यामध्ये खूप धुळफेक केलेली आहे या सगळ्या काय म्हणूया रूढीवादी लोकांनी, जुनाट सडक्या डोक्याच्या लोकांनी आपल्या डोक्यामध्ये इतकं काय काय भरून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे ते दूर करणं मला असं वाटतं की मी माझं उद्दिष्ट समजते आणि म्हणून मला हे शेअर करायचं होतं. आज इथेच थांबते. Thank you.